प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
एकीकडे अशोक चव्हाण भाजपमध्ये गेलाय तर दुसरीकडे प्रत्येक पक्ष राज्यसभा निवडणुकीच्या अनुषंगाने कामाला लागलाय. तसेच येत्या काही दिवसातच जाहीर होणाऱ्या लोकसभा निवडणूक समोर आहेत, त्या पार्श्वभूमीवर प्रत्येक पक्षाचे नेते उमेदवारांची चाचपणी करत आहे. तर महाविकास आघाडी आणि महायुती असल्याने तिकीट वाटपाचा दोन्हीकडे मुद्दा तिढाच राहणार आहे. मात्र ठाकरे गटाने काही जागांसाठी आपले उमेदवार निश्चित केले, त्यातलंच एक महत्त्वाचं नाव म्हणजे bhausaheb wakchaure. Shirdi Loksabha मतदारसंघातून ठाकरे गटाकडून वाकचौरे यांचं नाव फायनल झालं असल्याची चर्चा सुरू आहे. इथली निवडणूक जास्त रंजक ह्यावेळेस होताना पुन्हा दिसतंय. सध्याच्या स्थितीचा विचार केला तर महाविकास आघाडीला मोठा फायदा होऊ शकतो अशी काही संकेत दिसत आहे. कोणता फायदा ठाकरे गटाला होऊ शकतो, म्हणजेच महाविकास आघाडीला होऊ शकतो आणि वाकचौरे काय खेळी खेळू शकतात पाहूया. नमस्कार, मी सूरज कुमार उषाबाई सुधाकर, आपण पाहतात Maharashtra Bhumi. इंडिया आघाडीतून एक एक पक्ष बाहेर पडत असताना आता NDA मधील घटक पक्षामध्येही मतभेद होण्याची शक्यता दिसून येते. याचं कारण म्हणजे महाराष्ट्रातील shirdi Loksabha मतदारसंघाच्या जागेवर आता NDAतीलच दोन घटक पक्षांनी दावा केलाय. एकीकडे 2019 मध्ये जिंकलेल्या जागा आम्ही सोडणार नाही असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणतायत, तर दुसरीकडे shirdi Loksabha मतदारसंघातून मी निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे असं रिपाईचे आठवले गटाचे प्रमुख ramdas athawale हे म्हणताय. महत्त्वाची बाब म्हणजे शिर्डी लोकसभेची जागा अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. ही जागा जर मित्र पक्षांना सोडली तर आपल्या पक्षातील नेत्यांकडून पक्षांतर होण्याची भीती शिंदे यांना नक्कीच असणार आहे. तर दुसरीकडे पक्षात मरगळ येऊ नये, कार्यकर्ते प्रेरित राहावे यासाठी ही जागा आपणच लढायला हवी असं आठवले यांचं मत असल्याची चर्चा आहे. विशेष म्हणजे आठवले यांच्या पक्षाने मुंबईतील 6 पैकी एक जागा आम्हाला द्यावी अशी मागणी केली होती. मात्र मुंबईतील 4 जागा आम्ही लढणार असून 2 जागा शिंदे गटाला देणार असल्याचं भाजपाकडून तेव्हा सांगण्यात आलं होतं. त्यामुळे ramdas athawale यांनी shirdi Loksabha मतदारसंघाकडे आपलं लक्ष केंद्रित केलंय अशी चर्चा आहे. 2009 मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत ramdas athawale यांनी shirdi Loksabha मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. या निवडणुकीत शिवसेनेच्या bhausaheb wakchaure यांनी त्यांचा पराभव केला होता. त्यावेळी काँग्रेसने आम्हाला पाठिंबा दिला नसल्याचा आरोपही ramdas athawale यांनी केला होता. त्यानंतर त्यांनी UPAची साथ सोडत NDA मध्ये प्रवेश केला आणि तेव्हापासून ते NDA सोबतच आहे. 2009 मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत शिर्डी मतदारसंघात शिवसेनेने विजय मिळवला असला तरी आता अनेक समीकरणे बदलली आहेत. शिवसेनेचे 2 गट पडलेत, त्यामुळे शिर्डी मतदारसंघावर आता शिवसेनेतील शिंदे गटाबरोबरच उद्धव ठाकरे गटाचीही लक्ष असणार आहे. shirdi Loksabha मतदारसंघात 6 विधानसभा मतदारसंघ आहे.
त्यापैकी काँग्रेसकडे 2, राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे अजित पवार गट यांच्याकडे 2 आणि भाजपा आणि शिवसेनेकडे प्रत्येकी एक एक जागा आहे. 2009 साली शिवसेना भाजप युतीकडून भाऊसाहेब वाकचौरे आणि काँग्रेस RPI आघाडीकडून ramdas athawale यांच्यात जी थेट लढत झाली होती त्यामध्ये वाकचौरे यांनी दणदणीत विजय मिळवला होता. त्यानंतर 2014ला वाकचौरेंनी काँग्रेसचा हात धरला आणि शिवसेनेला आयत्या वेळी सदाशिव लोखंडे यांना उमेदवारी द्यावी लागली होती. मोदी लाटेत सुद्धा लोखंडे अवघ्या 17 दिवसात खासदार झाले होते. त्यानंतर 19 साली काँग्रेसकडून भाऊसाहेब कांबळे हे उभे होते, मात्र त्यांना धोबी पछाड देत पुन्हा लोखंडे खासदार झाले होते. मात्र यंदा 2024 मध्ये 2009ची लढत अर्थात भाऊसाहेब वाकचौरे विरुद्ध ramdas athawale लढत शिर्डीत पुन्हा पाहायला मिळू शकते. मात्र यंदा उमेदवारांच्या पक्षाची युती आघाडी बदललेली आहे. जर ramdas आठवलेंना महायुतीकडून उमेदवारी मिळाली तर आताचे विद्यमान खासदार बंडखोरी करू शकतात. त्यामुळे साहजिकच मतांची विभागणी होईल. गेल्या निवडणुकीत तब्बल 63,287 मतं घेणारी वंचित देखील यंदा महत्त्वाची भूमिका बजावताना दिसेल. सोबतच ठाकरे गट आणि शरद पवार गट यांना लोकांची जी सहानुभूती मिळते तिचाही मोठा लाभ महाविकास आघाडीला होईल. अर्थात ramdas athawale यांना तिकीट मिळो किंवा लोखंडे यांना मिळो, पारडं मात्र वाकचौरे यांच्याच बाजूने दिसतंय. आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.